आज आपण करणार आहोत अख्खा तिलापिया मसाला फिश फ्राय. नमस्कार मंडळी, मी कांचन Navmi's kitchen Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. इथे घेतला आहे tilapiya fish, तो स्वच्छ क्लीन करून घ्यायचा आहे. त्याचा थोडासा मागचा भाग आणि तोंडाचा भाग व्यवस्थित काढून काढून घ्यायचा आहे आणि पोट व्यवस्थित साफ करायचं आहे, कारण ह्याच्या पोटामध्ये भरपूरशी घाण असते, ती जर नाही काढलं ना तर फिश खायला कडू लागतो. तर इथे फिश मी कापून घेतला आहे, तर मध्ये कट केलं, जसं पापलेट आपण मध्ये कट करतो ना तसंच केलं आहे. इथे घेतला धना जिरा पावडर, लाल मिरची पावडर, अद्रक लसूणची पेस्ट, garam masala, मीठ आणि लिंबाचा रस, हे सगळं व्यवस्थित मी मिक्स करणार आहे. तुमच्या घरात जेवढे मसाले असेल ना तेवढे टाकून तुम्ही अशी मसाल्याची पेस्ट बनवू शकतात. मसाले व्यवस्थित मिक्स झाले की त्यामध्ये मी परत टाकणार आहे थोडंसं तेल. तेल टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हा केलेला मसाला मी फिशवर लावणार आहे. व्यवस्थित सगळीकडे आपण फिशला लावणार आहोत. फिशच्या पोटामध्ये जिथे आपण कट केला आहे ना त्याच्या मधपर्यंत आपल्याला भरायचं आहे, म्हणजे फिशला छान टेस्ट येते. तर अशाच प्रकारे दोन्ही फिश मी आता मॅरिनेट करून घेते. आणि मॅरिनेट झाल्यानंतर कमीत कमी मी अर्धा ते पाऊण तास तरी हा फ्रीजमध्ये ठेवणार आहे किंवा नॉर्मल टेम्परेचरला पण ठेवू शकतात. आणि जर वेळ नसेल तर कमसे कम तुम्हाला पंधरा ते वीस मिनटं तरी हा मॅरिनेट करून घ्यायचा आहे. आणि मसाला व्यवस्थित आपल्याला प्रत्येक फिशच्या मध पोट पोटापर्यंत आणि आपण जिथे कट दिला आहे ना तिथेपर्यंत लावून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकतात. तर फिश मॅरिनेट करून घेतले होते, कमसे कम एक तास तरी फिश मॅरिनेट करायला ठेवले होते. ते मी तवा गरम केला आहे, तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर त्यावर आपल्याला फिश टाकायचा आहे. जर असं नाही केलं ना तर आपण जी फिशची कोटिंग केली आहे ना ती तव्याला चिटकून जाईल. तर एका साईडने फिश चांगला फ्राय झाला की मी तो पलटून घेणार आहे. तुम्ही ते बघू शकता, गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. आणि आता दुसऱ्या साईडने पण फ्राय कर केल्यानंतर त्यावर मी झाकण ठेवणार आहे आणि झाकण ठेवून व्यवस्थित आपल्याला फिश शिजवून घ्यायचा. अख्खा फिश आहे, शिजायला वेळ लागणार आहे आणि त्यातल्या त्यात आपण काहीही कोटिंग इथे केलेली नाही आहे, फक्त मसाले लावलेले आहेत.
स्लो गॅसवर व्यवस्थित फिश मी एक पंधरा ते वीस मिनटं शिजवून घेते. तुम्ही इथे बघू शकता फिश मस्तपैकी दोन्ही साईडनी छान शिजलेला आहे. मी आता हा काढून घेते आणि दुसरा फिश पण अशाच प्रकारे मी व्यवस्थित फ्राय करून घेणार आहे. हाताने मस्तपैकी असं आपल्याला प्रेस करत फ्राय करायचा आहे. तर अशाच प्रकारे दुसरा फिश पण मी इथे फ्राय करून घेतलेला आहे आणि मस्तपैकी वरचं कोटिंग आहे ना कडक झालं आहे आणि मधपर्यंत फिश छान शिजलेला आहे. तर इथे आपला मसाला तिलापिया फिश खाण्यासाठी रेडी झालेला आहे. तुम्ही ही रेसिपी घरी जरूर ट्राय करा. इथे फिश रेडी झाला आहे. वरतून फक्त थोडासा लिंबू पिळायचा आहे. रेसिपी खाण्यासाठी रेडी आहे. तुम्ही ही रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणात लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.